पुण्यामध्ये आणि येणाऱ्या मेट्रो स्टेशनच्या जवळ, म्हणजे मेट्रो स्टेशनला चिटकूनच हे प्लॉट विकायचे. मंडळी, विशेष व्हिडिओ आहे मेट्रो स्टेशनच्या जवळच्या प्लॉटचं. तर हा जो व्हिडिओ आहे, ही जी माहिती आहे तुम्हाला मी आज सांगणार. वेळ बघून घ्या, तारीख बघून घ्या, कारण की माझा हा व्हिडिओ आज तुम्हाला म्हणजे सबस्क्राईब केले असाल तुम्ही तर तुम्हाला भेटणारच, किंवा नाही केलं असाल सबस्क्राईब तर एक वर्षानंतर, 2-5 वर्षानंतर पण भेटणार आहे. आज जी माहिती देतो ना, आज तुम्हाला फायद्याची असणार आहे. हा प्लॉट बुक करून घ्या, हा प्लॉट खरेदी करा. आणि हे प्लॉट नेमकं किती जवळ आहे मेट्रो स्टेशनच्या आणि पुण्यामध्ये कुठल्या भागामध्ये हे प्लॉट विकायचे, मोबाईल नंबर पण सुद्धा दिलेला आहे. सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. व्हिडिओ कृपया संपूर्ण बघा, माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property View channel आहे. मी काय स्टेट एजंट नाहीये, मला काही कमिशनची लालच नाहीये. आम्ही जे आहे डायरेक्टली डेव्हलपर आहे आणि थेट मालकाकडूनच तुम्हाला ही प्रॉपर्टी, हे मेट्रो स्टेशनच्या जवळचे प्लॉट भेटणार आहे. बघायला गेलं तर तुम्हाला व्हिडिओ बघायला लागणार आहे, संपूर्ण अमूल्य माहिती ह्याच्यामध्ये असणार आहे. विचार केलं तर काही होणार नाही. अहो, धाव घ्यायला पाहिजे आणि ताबडतोब हे प्लॉट बुक करायला पाहिजे. बघा मंडळी, येणारा मेट्रो स्टेशन बरोबर ना, मी तुम्हाला आत्ता सांगतो, कोण भविष्य बोलत असाल तर आपण विश्वास ठेवणार नाही, पण नंतर तोच भविष्य आपल्या डोळ्यासमोर येतो. हे सिद्ध झालेलं आहे बघायला गेलं तर. आणि कोण असं चोख भविष्य, रोख भविष्य सांगायला बसलेलं नाही, पण आम्ही इकडून अंदाजा लावू शकतो, कारण की पुण्यामध्ये मेट्रो आलेली आहे आणि मेट्रो जिथून जिथून जाणार तिथले जे प्लॉट असणारा एरिया असणार आहे त्याला प्रचंड डिमांड असणार आहे. आता तुम्ही हे बघा ना, बस स्टॉपच्या बाजूचे काही घरं वगैरे असतात किंवा प्लॉट असतात, अतिशय महाग असतात, कारण की कन्व्हिसेशन सोय असते, येणं जाण्याची सोय असते तिकडं, म्हणून त्यामुळं ते महाग असतात. मंडळी, माझा नंबर आहे 9028750. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे. डायरेक्टली बुकिंगसाठी बुकिंग अमाऊंट जो आहे फक्त 10,000 रुपयाचा बुकिंग अमाऊंट आहे. आणि हा बुकिंग अमाऊंट का द्यायचं की हे जे खरेदी खत असणार आहे हे सामूहिक खरेदी खत असणार आहे, 11 लोकांमध्ये असणार आहे. प्लस ह्याच्यामध्ये काय 10,000 रुपये द्यायचं कारण की तुम्ही 10,000 रुपये दिले तर आपले 11 मेंबर असतात, मग त्यानंतर डायरेक्टली रजिस्ट्रेशन होतो. आणि हे 11 मेंबर मध्ये आहे तर फायदाच आहे ना. एकटा तुम्ही म्हणतात ना की आम्हाला एकट्याचे नाव पाहिजे, तर माणूस त्याच्यामध्ये फसला जातो, हे लक्षामध्ये आणा. बघा 11 लोक असतात आणि 11 लोकांचे डोकं वेगवेगळे चालतात, कारण की सत्याकडं त्यांचे माइंड चालत असतात, कारण की सत्य ते लोक बघतात. हा बरोबर आहे, खरं आहे, आणि सत्य बघितलंच पाहिजे. एकटा माणूस कुठपर्यंत कागदपत्र बघणार, विचार करा. एवढा वेळ पण नाहीये कुठल्या वकिलाला दाखवायचं, आणि वकील पण नीट बघत नाही पेपर, तो एकच बोलणार आहे ॲग्रिकल्चर प्लॉट कशाला खरेदी करतात, डायरेक्टली जे आहे एनए प्लॉट खरेदी करा. पण एनए प्लॉट खरेदी करायला आपल्याकडं तेवढी रक्कम आहे का डायरेक्टली? आणि ते लोन होणार, हे होणार, ते होणार, त्याच्या ह्याच्यामध्ये फांद्यामध्ये आहे का? आता हे जे प्लॉट जे आहे बघा, हे नगर रोड वरून, बरोबर ना, नगर रोड वरून आता तुम्ही बघू शकतात मेट्रो कुठपर्यंत आलेली. आज मी बोलतो की रामवाडीपर्यंत मेट्रो आलेली. का तुम्हाला एक वर्षानंतर व्हिडिओ भेटणार, 6 महिन्यानंतर व्हिडिओ भेटणार. मेट्रो चंदननगर वाघोली पण क्रॉस होऊन जाणार, कारण की मेट्रो जी आहे शिक्रापूर पर्यंत थेट म्हणजे शिक्रापूर आणि डायरेक्टली जी मेट्रो जाणार आहे शिरूर पर्यंत जाणार आहे. मला शिरूरच बोलायचं होतं पण शिक्रापूर मध्ये आलं, कारण की हा जो प्लॉट जो आहे शिक्रापूरच्या बिलकुल बाजूला आहे. डायरेक्टली 1 किलोमीटर हायवे पासून अगदी बाजूला आहे. आणि विचार करू शकतात 1 किलोमीटर आहे तर थेट मेट्रो स्टेशनला टचच असणार आहे, कारण की तिथं मेट्रो स्टेशन येणार आहे. मी शब्द देतो, मी बोलतो तुम्हाला, जे होणार आहे ते होणार आहे. बघा मेट्रोला कोणी थांबवलं नाही, कारण की महाराष्ट्राची प्रगती मेट्रोमध्ये आहे. भरपूर ठिकाणी मेट्रो पोहोचणार आहे. आज रिक्षा जिथं पोहोचत नाही तिथपर्यंत मेट्रो सुद्धा जाती.
म्हणजे ते मेट्रो स्टेशनच्या बिलकुल जवळ असणार आहे आणि मेट्रो जी आहे शिरूर पर्यंत जाणार आहे. मग पुण्याला येणं जाण्याचा काही टेन्शनच सवाल पैदा नाही होणार आहे. बघायला गेलं हे प्लॉटची जी किंमत आहे 5 लाखाची किंमत आहे. बघा, तुम्ही बोलणार की भरपूर 5 लाखाचे प्लॉटचे व्हिडिओ किती बनवतो, तर मंडळी वेगवेगळे प्लॉट आपल्याकडं आलेले आहे, भरपूर प्रॉपर्ट्या आपल्याकडं इथं आलेली आहे. तुम्हाला हे शिक्रापूरचे इथले जवळचे प्लॉट पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली आम्हाला संपर्क करू शकतात. 5 लाखामध्ये त्या प्लॉटचे रेट आहे, पण रजिस्ट्रेशन करायला 30,000 रुपये वरती लागणार, म्हणजे टोटल 5,30,000चा भाव या प्लॉटचा लावलेला आहे. खरेदी खत असणार आहे त्याच्यामध्ये 7/12 असणार आहे, संमतीपत्र असणार आहे. संमतीपत्र का की तुम्ही 40 वर्षानंतर सुद्धा तो प्लॉट तुम्ही विकू शकतात, विचार करू शकतात. बघा, बरेचसे असे लोक आहे जे जागा विकतात पण ताबा देत नाही, काहीतरी मनामध्ये काळे चाळे चाललेले असतात त्या लोकांचे. पण आम्ही तुम्हाला, तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण घेतलं, सुलभ हप्त्यामध्ये अर्ध डाऊन पेमेंट भरायला लागणार आहे, बाकीचा हप्ता असणार आहे. तुम्ही हा सुलभ हप्त्यामध्ये पण प्लॉट घेतलं तर तुम्हाला ह्याच्यामध्ये ताबा भेटणार आहे आणि डिस्काउंट तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा भेटणार आहे. कसं काय विचारा मला, अहो व्याज लागणार नाही तुम्हाला. बरेचसे लोक म्हणतात आम्ही सुलभ हप्त्यामध्ये देतो, व्याज नाही वगैरे वगैरे, पण ते काय बोलतात तुम्ही त्यांना चेक करू शकता. आणि कॅशमध्ये तुम्ही व्यवहार केलं तर चांगले डिस्काउंट तुम्हाला सुद्धा भेटणार आहे. मंडळी विश्वास करू शकतात, भरोसा करू शकतात. पण अजून एक बोलणार आहे की तुम्ही या इथं आणि हे प्लॉट डायरेक्टली आज खरेदी करा. लवकरच हे मेट्रो स्टेशनच्या हद्दीमध्ये येणार आहे आणि मग त्यानंतर तुम्ही बोलू शकता की साहेब जबरदस्त झालं. घेतल्यानंतर तुम्ही बोलू शकतात की सत्य, पण ज्यांनी नाही घेतलं ते म्हणणार की चुकी केली आम्ही, ही चुकी व्हायला नाही पाहिजे. तर हे 5,30,000 वाले शिक्रापूरच्या जवळचे प्लॉट खरेदी करा. मंडळी, मी जे काय बोलतो ते सत्यच बोलतो, तुम्ही आणि सत्याला प्रमाणाची आवश्यकता नसते, बरोबर ना? मंडळी लवकरात लवकर या आणि हे शिक्रापूरच्या जवळचे प्लॉट फक्त 5,30,000 मध्ये खरेदी करा.
व्हिडिओ पसंत पडलं, व्हिडिओ पसंतचा सवाल नाही, प्लॉट आवडला नाही आवडला काही प्रॉब्लेम नाही. बघा मंडळी, आज आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची तयारी पाहिजे आणि हे प्लॉट खरेदी करायला पाहिजे. तुम्हाला पेपर सगळे क्लिअर कटच भेटणार आहे, टेन्शन घ्यायचं कामच नाही, विचार करू नका. या इथं मेन इम्पॉर्टंट पेपर आहे, पेपर क्लिअर आहे मंडळी. चला आता वेळ झालेली आहे. व्हिडिओ आणि माहिती आणि प्लॉट वरती यायचं असेल तर नंबर आपले दिलेले आहे, लवकरात लवकर संपर्क करा, व्हिजिट करा, प्लॉट बुक करा. ओके, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property View channel. भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.